गोष्टीचं नाव आहे कावळा आणि कोल्हा. एकदा एक कावळा झाडाच्या फांदीवर बसला होता. त्याच्या चोचीत भाकरीचा तुकडा होता. त्या झाडाजवळच एक कोल्हा होता. कोल्ह्याने ते पाहिले. त्याला तो भाकरीचा तुकडा हवा होता. कोल्ह्याच्या तोंडाला पाणी सुटले, पण भाकरीचा तुकडा मिळवायचा कसा? मग त्याने युक्ती केली. अरे कावळे दादा, आज तू खूप सुंदर दिसतोस. तुझा आवाज पण गोड असेल ना? कावळे दादा, मला एक छानसं गाणं म्हणून दाखवा ना. मूर्ख कावळा आपली स्तुती ऐकून खुश झाला. खरंच मी छान गातो? त्याला गर्व झाला आणि गाणं म्हणण्यासाठी त्याने तोंड उघडले आणि भाकरीचा तुकडा चोचीतून खाली पडला. कोल्ह्याने पटकन भाकरीचा तुकडा उचलून पळून गेला. तात्पर्य, खोट्या स्तुतीला भुलू नये. धन्यवाद.